कृष्णा कय्यूम भाई.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, महाविकास आघाडीचा.
अरे घोषणा घोषणा देऊ ना कय्यूम भाई.
काँग्रेस पक्षाचा, पंजा पंजा.
आज आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं देगलूर शहरामध्ये डोर टू डोअर प्रचाराचं आयोजन करण्यात आलेलं आहे महाविकास आघाडीच्या वतीनं. आज आम्ही सर्वजण महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नेतेगण प्रभाग 4 मध्ये संपूर्ण नागरिकांशी भेटून आज काँग्रेस पक्षाचा व महाविकास आघाडीचा प्रचार करत आहोत. सर्वसामान्यांकडून आज आम्हाला साथ मिळत आहे आणि वसंतराव चव्हाण साहेबांची सीट ही येत्या बहुमतानं निवडून येईल.
महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमान वसंतराव बळवंतराव चव्हाण साहेब यांच्या प्रचारात आज आम्ही 4 आणि 5 प्रभागामध्ये देगलूर शहरातील महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष मोगराजीराव शिरशेटवार साहेब, पद्मराव सावकार, तर त्याचप्रमाणे आमचे बालाजीराव रोहिलावर सावकार, नीलमवार साहेब, सर्वच मी म्हणतो की या मागच्या कोणत्याही निवडणुकीमध्ये या पद्धतीचा प्रचार झाला नव्हता तेवढ्या चांगल्या पद्धतीनं आणि सगळे तन मन धनानं स्वतः वेळ देऊन आपण सर्व कार्यकर्ते सकाळपासून अगदी 7 वाजल्यापासून ते आत्तापर्यंत प्रत्येक डोर टू डोर फिरून आपले काँग्रेस पक्षाचे उमेदवार निश्चितपणे निवडून येतील. कारण काय, आम्ही प्रत्येक लोकांची प्रतिक्रिया ऐकून घेत आहे, तर असं कुठेही दिसलं नाही की वसंतरावांना कुठल्याही एखाद्या कोणीतरी माणसाने म्हणलं नाही की बाबा यांनी हे होतील किंवा पराभूत होतील, असं कुठेही शब्द निघाला नाही. म्हणजे हे पहिल्यांदा अशी निवडणूक आहे की हां स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि त्या पद्धतीचे उमेदवार त्या याचे आहेत. कारण का सर्वांना सामावून घेणारे आमचे खासदार, येणारे भावी खासदार जे आहेत ते निश्चितपणानं अतिशय म्हणजे प्रचंड मतानं निवडून येतील याबद्दल आम्हाला सर्व खात्री आहे. मी आता येणाऱ्या 26 तारखेपर्यंत म्हणजे 25 तारखेपर्यंत आम्ही सतत प्रत्येक प्रभागामध्ये.
आज महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या प्रचारार्थी प्रभाग क्रमांक 4 आणि 5 मध्ये सर्व महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी यांनी अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद देत सर्व वार्डामध्ये आम्ही डोर टू डोर फिरलो. सर्व जनतेकडून आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या विजयाचे आम्हाला काही लोकांनी पेढे आणि काही लोकांनी साखर सुद्धा दिलेलं आहे आणि अतिशय उत्स्फूर्त असं मोगलाज यांना यांनी त्यांचा कार्य सांभाळला, त्यांच्यामुळे त्यांचंही कौतुक सर्व ठिकाणी आम्हाला आज या
प्रचाराची मोहीम आहे की काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडी अतिशय वेगाने चालत आहे. या संदर्भात आपण काय प्रतिक्रिया व्यक्त करता?
नांदेड लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार, महाविकास आघाडी उमेदवार वसंतराव चव्हाण साहेब यांचा काल गोकुळनगर हनुमान येथे नारळ फोडून काल प्रचाराची सुरुवात करण्यात आली आहे. आज दुसरा दिवस प्रभाग क्रमांक 4 आणि 5 येथे सर्व महाविकास आघाडीचे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस सर्व कार्यकर्ते व नेतेगण यांनी आज प्रभाग क्रमांक 4 आणि 5 मध्ये प्रचाराला सुरुवात केली आहे. लोकांमध्ये उत्तम प्रतिसाद महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मिळत आहे. तसेच केंद्रातील भाजपाच्या या नाराजीचा फायदा वसंतराव चव्हाण साहेबांना नक्कीच मिळणार आहे आणि आमचे सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते ताकदीने आणि जोमाने संघटित होऊन एक दिलाने काम करत आहेत.
विकास आघाडीचा चांगला प्रतिसाद तर आपण एक कार्यकर्ता म्हणून काय प्रतिक्रिया द्याल?
कार्यकर्ता म्हणून माझी अशी प्रतिक्रिया राहिली यावेळेस की काल गोकुळनगर येथे शहरातील प्रचाराचा शुभारंभ सर्वपक्षीय महाविकास आघाडीचे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना कालपासून जे शहरामध्ये प्रचार रॅली सुरू केलं होतं आम्ही. आज प्रभाग क्रमांक 4 आणि 5 मध्ये जो प्रतिसाद लोकांचा मिळाला, मी प्रभाग क्रमांक 4 मधला नगरसेवक आहे आणि फिरत असताना जे लोकांचा जे प्रतिसाद आहे आणि हे प्रतिसाद पाहून आम्हाला 1001% गॅरंटी की वसंतराव चव्हाण साहेब भरघोस मतांनी निवडून येणार आहेत. कारण त्यांचा जुना संपर्क आणि त्यांच्या वडिलांचं जे काम आहे ते काम आणि महाविकास आघाडीचं जे काम शहरामध्ये आहे, सर्व तिन्ही गटाचे मन मिसळून जे काम करू आहेत वेगाने, त्यामुळे महाविकास आघाडीला या ठिकाणी देगलूर सर्व भरपूर प्रचंड मतानं वसंतराव चव्हाण साहेब निवडून येणार आहेत. हे काळ्या दगडावरची रेघ आहे आणि ह्याला मोदी सरकारचे जे काही धोरणं आहेत विकासाबद्दल किंवा विद्यार्थ्यांच्या नोकऱ्याबद्दल, महागाईबद्दल जनतेमध्ये प्रचंड रोष आहे आणि हे त्यांनी मतदानाच्या माध्यमातून दाखवणार आहे. हे माझे स्वतःचं मत आहे.
पक्षाला गळती लागला असं म्हणणाऱ्यांना आज मतदारांचं जे प्रचंड प्रतिसाद महाविकास आघाडीला मिळतोय, तर एकंदरीत आपण याबद्दल काय?
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वसंतराव चव्हाण साहेब यांच्या पदयात्रानिमित्त आज हॉटेल बेस हनुमान मंदिर या ठिकाणी महाविकास आघाडीचे प्रमुख लक्ष्मीकांत पद्मवार साहेब व शिवसेनेचे उद्धव ठाकरे साहेब यांचे प्रमुख महेश पाटीलजी व तसेच काँग्रेस पक्षाचे सर्व टीम आणि व सर्व राष्ट्रवादी पक्षाचे सर्व टीम व शिवसेना पक्षाची पूर्ण टीम आज नारळ फोडून प्रभाग क्रमांक 4 आणि 5 या ठिकाणी पदयात्रा काढण्यात आलेली आहे. या पदयात्रेमध्ये प्रत्येक घरी आम्ही जेव्हा गेलो तेव्हा प्रत्येकाने लोकांनी आम्हाला घरी बोलावून चहा, पेढे, साखर खाऊ वाटले की बाबा तुम्ही आज फिरायची गरज नाही, आज आपल्या सामान्य लोकांची सर्वांची लढा आहे. ही आम्हा सर्वांनी सांगितले की ही तुमची लढाई नसून आमच्या सर्व माझे मायबाप जनता सांगितले की बाबा ही लढाई आपली आमची आहे. आणि देगलूर शहराचे लोक दबावपोटी ह्या ठिकाणी यंत्र वापरत आहेत. त्यांनी म्हणले की बाबा सर्व आम्ही तुझ्या जनता तुमच्या पाठीशी आहे, महाविकास आघाडीची पाठीशी आहे. आणि वसंतराव चव्हाण साहेब हे आपल्या नायगाव म्हणजे अगोदर या मतदारसंघातून इलेक्शन अगोदर लढवलेलं आहे. कैलासवासी बळवंतराव चव्हाणपासून या ठिकाणी देगलूरचा त्यांचा संबंध आहे. त्यामुळं आज देगलूर शहरामध्ये जल्लोषमध्ये आज कमीत कमी या ठिकाणी पदयात्रेमध्ये 300 पूर्ण आमचे प्रमुख भावकी या ठिकाणी महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी पूर्ण पदयात्रेमध्ये फिरलो आणि हा उत्साह पाहून सर्वात जास्त मतदान देगलूर शहरातून मिळणार आहे.
महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांच्या बाबतीत त्यांच्यामध्ये वक्तव्य केलं जातं की निष्कलंक आणि चारित्र्यसंपन्न आणि स्वच्छ प्रतिमा असणारे उमेदवार आहेत असं म्हटलं जातं. तर याचा फायदा आपल्या महाविकास आघाडीला मताची मिळण्याची होणार आहे का, काय वाटतं?
100% प्रत्येक कार्यक्रम असो, या ठिकाणी सुखात असो दुःखात असो, आमचे वसंतराव चव्हाण साहेब या ठिकाणी धावून येत असतात. त्यामुळे या ठिकाणी सर्वांचं ते वसंतराव साहेबांवर प्रेम आहे. आणि वसंतराव चव्हाण साहेबांनी देगलूर शहरासाठी शब्द पण दिलेला आहे की या ठिकाणी शिक्षण क्षेत्राचं या ठिकाणी इंजिनियर कॉलेज, MBBS college, अनेक कॉलेज या देगलूर शहरामध्ये आपण या ठिकाणी आणू आणि देगलूर शहराचा विकास करू आणि असं 100% वसंतराव चव्हाण साहेबांच्या आम्ही सर्वजण महाविकास आघाडी पाठीशी आहे.
महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतरावजी बळवंतरावजी चव्हाण साहेबांच्या प्रचारानिमित्त हा प्रभाग क्रमांक 4 आणि 5 मध्ये पायी रॅली काढले. महाविकास आघाडीचे सर्व शिवसेना पक्ष उद्धव ठाकरे यांची आणि शरद पवार साहेबांची, राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आज ज्या गल्लीमध्ये आम्ही 2-3 दिवसापासून जे काम करत आहे, लोकांचे एवढं प्रतिसाद भेटत आहे की आम्हाला असं वाटतं की आज आमच्या उमेदवारांची विजय निश्चित आहे. हा विजय उमेदवारांची नसता पब्लिकचं म्हणणं आहे की हा विजय आमची आहे, सामान्य माणसाची आहे. सर्वांनी लोकप्रिय वसंतराव चव्हाण साहेबांसाठी एवढं प्रेम दाखवत आहे की आमचे मोगलाजी अण्णा शिरसटवार शहर अध्यक्ष यांच्यासोबत आज देगलूर महाविकास आघाडीने जे चळवळीने जे काम करत आहे त्या कामाची पावती देगलूरच्या मतदारांनी आम्हाला भरपूर रूपामध्ये देऊन विजय घोषित करतील. आणि हा विजयामध्ये सर्व महाविकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा सिंहाचा वाटा राहणार आहे. त्यासाठी आजपासून अजून आम्ही दररोजचं शेड्यूल केलेलं आहे. दिवस सकाळी जे आहे ना देगलूर शहरामध्ये फिरायचं आणि संध्याकाळी ग्रामीणमध्ये फिरायचे. असे जे आहे ना मोगलाजी अण्णा शिरसटवार, लक्ष्मीकांत पद्मवार, महेश पाटील, बालाजी अण्णा असं मिळून जे आहे ना दररोजचं दररोज आम्ही सर्व कार्यकर्त्यांना अपडेट द्यायला काय काय करायचं. आणि आज पस्तर सर्व सुरळीत काम चालू आहे. आणि काल जे आमची नांदेडमध्ये जे सभा जे बैठक झाली मोटर मालक संघटनाची, त्यामध्ये एवढं भरपूर साथ भेटलं वसंतराव चव्हाण साहेबांना का की आम्हाला असं वाटतं की हा इलेक्शन एवढं लांब का आले, उद्या काय होणे, जर उद्या झालं तर आम्हाला फार आनंद होतो. त्याशी आज आमची हे झालेली आहे. त्यासाठी सर्वांचे मी आभारी आहो, ऋणी आहो. आणि आजपासून अजून जेही आदेश येतील ते आदेशप्रमाणे आम्ही काम करणार आहोत.